मिरजमध्ये खुशीवन प्रकल्पात दुर्घटना, एक ठार, सहा जखमी. कामगार आयुक्तांनी मिरज शहर पोलीस ठाण्यात निवेदनाद्वारे सेवक कामगार संघटनेची भरपाई व गुन्हा दाखल करण्याची मागणी. मिरज शहरातील किल्ला भागात काशिम मणेर ग्रुपच्या खुशीवन बांधकाम प्रकल्पावर सव्वीस ऑगस्ट रोजी मोठी दुर्घटना घडली. तळघराचं काम सुरू असताना भिंत कोसळून कामगार दबले. या भीषण अपघातात एका कामगाराचा मृत्यू झाला असून सहा जखमी झालेत. काहींची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातात कामगारांना आवश्यक सुरक्षा साधने न पुरविल्याचा आरोप संघटनेनं केलाय. त्यामुळेच हा अपघात घडल्याचं स्पष्ट दिसतंय असं संघटनेचं म्हणणं आहे. मृत व जखमी कामगारांची बांधकाम कामगार मंडळात नोंद झाली होती का, त्यांचा विमा उतरवण्यात आला होता का, याची चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. सेवक संघटित व असंघटित आरोग्य कामगार संघटनेतर्फे मानतेश कांबळे यांनी या प्रकरणी ठाम भूमिका घेतली आहे. त्यांनी मांडलेल्या मागण्यांमध्ये वर्कमेन कॉम्पन्सेशन ॲक्टनुसार तात्काळ भरपाई, शासन व मंडळाकडून विशेष मदत व कायमस्वरूपी उपजीविका, तसेच प्रकल्प मालक काशिम मनेर व संबंधित कंत्राटदार इंजिनियर यांच्या विरुद्ध भारतीय दंडसंहिता कलम तीनशे चार सदोष मनुष्यवध व इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्याचा समावेश आहे. तसेच अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी सर्व बांधकाम प्रकल्पांची सुरक्षा तपासणी करण्याची मागणी करण्यात आली आहे. मागण्या मान्य न झाल्यास संघटनेतर्फे संविधानिक मार्गाने आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे.
काल रोजी किल्लाबाग येथे अ, खुशी वन कासिम मनेर ह्यांच्या अ, साईडवर एक जणाचा अ, मृत्यू आणि सहा जण जखमी असं त्या साईडवर आम्हाला काल न- निदर्शन आलं. आणि त्या ह्याच्यावर जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना कुठली सुरक्षा नाही आहे, त्या कर्मचाऱ्यांना कुठलं सिक्युरिटी नाही आहे. अशा पद्धतीने जर अ, हे साईटवाले आणि कंत्राटी अ, कंत्राटदार व मालक ह्या ह्यांच्यावर जर लक्ष देत नसेल तर आम्हाला अ, ह्या गोष्टीचा कुठं जर विचार करून सेवक संघटित व संघटित आरोग्य कामगार संघटनेच्या वतीने कामगार आयुक्त सो यांना मेल केला व पोलीस अ, निरीक्षक ह्या साहेबांना निवेदन देऊन आमची मागणी आहे की त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा आणि त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी आणि हे कारवाई करून आमच्या कर्मचाऱ्यांच्या मागं पाठिंबा द्यावा अशी आम्ही अपेक्षा बाळगतो.
यावेळी प्रशांत कदम, अमोल होवाळे, बादशा बागवान आदी उपस्थित होते.